मिरजेत एकाच वेळीस दोनदा हृदयविकाराचा तीव्र झटका आलेल्या तरुणावर यशस्वी शस्त्रक्रिया करून त्याला जीवदान दिले. मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी सिनर्जी हॉस्पिटलमध्ये यावर यशस्वी शस्त्रक्रिया केली. मिरजेतील तौफिक मुजावर वय अडोतीस राहणार मिरज या तरुणाला बुधवारी पहाटेच्या सुमारास हृदयविकाराचा जोरदार झटका आला. त्याच्या नातेवाईकांनी स्थानिक डॉक्टरांच्या सल्ल्याने लगेच सिनर्जी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. या डॉक्टर रियाज मुजावर यांनी तातडीनं त्याच्यावर उपचार करण्यास सुरुवात केली. सी पी आर आणि शॉक देऊन त्यांना शुद्धीवर आणण्यात आले. मात्र पुन्हा लगेच काही मिनिटात त्यांना पुन्हा हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचे हृदय बंद पडले. यावेळी त्यांना डॉक्टर रियाज मुजावर आणि त्यांच्या टीमने सी पी आर देऊन तसेच त्यांना शॉक देऊन त्यांना मरणाच्या दाढेतून बाहेर काढले. तसेच त्याची तपासणी केल्यानंतर हृदयातील एका धमनीमध्ये पूर्णपणे ब्लॉकेज झाले होते. यावेळी बलूनद्वारे त्यांच्या धमनीमध्ये स्टेंट घालून त्यांच्यावर यशस्वी शस्त्रक्रिया करून त्यांना जीवदान देण्यात आले. या सर्व घटनेची थरकाप उडवणारी दृश्य हॉस्पिटलच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. यावेळी नातेवाईकांनी डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर आरळी आणि रुग्णालय कर्मचाऱ्यांचे आभार मानले.
पहाटे साडेचार वाजता उपवासाला उठलेलो. उपवास करत असताना अचानक घाम यायला लागला खूप आणि छातीत जळजळ लागला. अनकम्फर्टेबल फील होत असताना माझे मुस्लिम मुजावर मिसेसचे भाऊ आहेत, त्यांच्या घरी गेलो. त्यांनी ई सी जी काढल्यावर त्यांना ई सी जी खराब आहे म्हणून लगेच त्यांनी गाडीवर बसून रियाज मुजावर यांना फोन करून सेनर्जीमध्ये आणलं. सेनर्जीमध्ये आणल्यावर कॅज्युअलिटीमधनं प्रायमरी ई सी जी काढून लगेच सी सी यूला शिफ्ट केलं. तिथे शिफ्ट केल्यावर त्यांनी त्यांचं औषधोपचार चालू करत असताना मला पहिला अटॅक आला. तिथनं पंधरा मिनिट काय मला माहीत नाही. ते नंतर सर काहीतरी करतात ते माहीत होतं. नंतर दुसऱ्यांदा आणि अटॅक आला. नंतर त्यांनी लगेच अँजिओग्राफीला केली. अँजिओग्राफीनंतर लगेच प्लास्टिक करून मला व्यवस्थित केलं. त्याबद्दल त्यांचा आभार आहे. चांगलं आहे, काही त्रास नाही.
तिचा मिस्टर आहे, त्याला प रमजानच्या तिसऱ्या रोज पहाटे अ, छातीमध्ये जळजळू लागलो, घाम आला. अ, त्याच्याजवळच माझ्या मोहसिन मुश्रीफ याची ओ पी डी आहे. त्या ठिकाणी तो ई सी जी काढला असता त्याच्या ई सी जीमध्ये चेंजेस दिसले. त्याचा फोन आला तर मी त्याला लगेच सांगितलं की लवकर घेऊन ये. खाली तर कॅज्युअलिटीमध्ये आल्यानंतर सिनर्जीमध्ये ई सी जी काढल्यानंतर मोठा हार्ट अटॅक लक्षात आले व वर I C यूमध्ये इमिजिएटली शिफ्ट केले आम्ही. त्यानंतर तीन मिनिटाचाच त्याला कार्डियाक अरेस्ट झाला. लकीली सर्व आमची टीम उपलब्ध असल्यामुळे आम्ही त्याला का सी पी आर देऊन, डिफिब्रिलेटरने शॉक देऊन रिवाईव्ह करू शकलो. त्यानंतर इंजेक्शन तो दिले. बट अशा घटना बऱ्याच कमी घडतात की त्याला चाळीस मिनिटामध्ये परत एकदा कार्डियाक अरेस्ट झालं. त्यावेळीसुद्धा आमची टीम असल्यामुळे आम्ही सी पी आर दिला. त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आता थांबण्यामध्ये काही अर्थ नाही, त्यामुळे आम्ही लगेच त्याला अँजिओग्राफी केली. अँजिओग्राफीमध्ये ब्लॉक आढळून आला होता, अँजिओप्लास्टी करून स्टेबल केला. आज प्रसंगावधान योग्य वेळी त्यांनी निर्णय घेतल्यामुळे तो आमच्याबरोबर आहे आणि आम्हाला खूप आनंद आहे.
वर हे त्यांना छातीत दुखायला लागल्यानंतर आणि भरपूर घाम आल्यानंतर ते आमच्या हॉस्पिटलमध्ये आले आणि आल्या आल्या कार्डियाक अरेस्ट म्हणजे हृदय बंद पडलं. अशा अवस्थेमध्ये आमच्या सिनर्जी हॉस्पिटलचे हृदयरोगतज्ञ डॉक्टर मुजावर सर हे उपलब्ध असल्याकारणानं, त्यांची टीम सगळी ॲक्टिव्ह असल्याकारणानं ताबडतोब रिससाईट केलं आणि हृदयाचे ठोके जे बंद पडले होते ते पुन्हा चालू करण्यात यश मिळालं. हे सगळं असताना चाळीस मिनिटानंतर पुन्हा एकदा त्यांना अँजिओग्राफी करायच्या करायचा निर्णय होत होता, आपण सगळी व्यवस्था करणार होतो, तोपर्यंत पुन्हा एकदा कार्डियाक अरेस्ट म्हणजे हार्ट बंद पडलं, हृदय धडधड पूर्ण बंद पडली आणि पुन्हा रिससायटेशन करायला लागलं, डिफिब्रिलेटर मशीन वापरलं, पुन्हा हृदयाचे ठोके काही प्रयत्नानंतर चालू झाले. हे रियाज मुजावर सरांच्या प्रयत्नाला यश आलं. त्यांनी ताबडतोब अँजिओग्राफी केली, ब्लॉक कळला, त्यानंतर त्यांनी अँजिओप्लास्टी केली आणि पेशंट दोन वेळा कार्डियाक अरेस्ट असलेला पेशंट पुन्हा पूर्ववत नीट होऊन हृदयाची धडकन पुन्हा व्यवस्थित चालू करण्यामध्ये डॉक्टर रियाज मुजावर आणि त्यांच्या टीमनी जे काही प्रयत्न केले त्याला शंभर टक्के यश आलं. त्या सर्व टीमचं सिनर्जीचे चेअरमन म्हणून डॉक्टर आरळी मी त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि पेशंट हा अत्यंत माझ्या शेजारीच बसले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचं आयुष्य त्यांना लाभलं याबद्दलसुद्धा पेशंटना धन्यवाद देतो. त्यांना पुन्हा उदंड असं आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.